सोलापूर जिल्हा महसूल कर्मचारी संघटना शाखा सोलापूरची नवीन पदाधिकारी निवडीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालय बहुउद्देशीय सभागृह येथे संपन्न झाली. या बैठकीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रमुख उपस्थित नागनाथ माळवतकर हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष शंतनू गायकवाड, सहसचिव धैर्यशील जाधव, विभागीय सहसचिव प्रवीण शिरसीकर, ज्योतिबा पवार, महसूल संघटनेचे अध्यक्ष जयंत जुगदार, सरचिटणीस अमर भिंगे, महसूल पतसंस्थेचे चेअरमन सुखदेव पाटील व इतर पदाधिकारी उपस्थित होते. या सभेचे प्रास्ताविक लक्ष्मीकांत आयगोळे यांनी केले. या सभेमध्ये खालील पदाधिकाऱ्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवृत्ती लांडगे अध्यक्ष, रविराज नष्टे सरचिटणीस, गजानन गायकवाड कार्याध्यक्ष, रणजित म्हेत्रे कोषाध्यक्ष, तृप्ती पुजारी संघटक, यल्लप्पा वरगट्टी शहराध्यक्ष, सुभाष मुपडे शहर सचिव, गंगाधर हाके शहर कार्याध्यक्ष, मुदस्सर मंगळूरकर शहर कोषाध्यक्ष, राजकन्या साळुंखे शहर महिला प्रतिनिधी, सोलापूर विभाग क्रमांक एक उपाध्यक्ष रामराजे जाधव, सहसचिव मल्लीनाथ लाकडे, महिला प्रतिनिधी स्मिता कोल्हे, सोलापूर विभाग क्रमांक दोन उपाध्यक्ष समाधान राऊत, सहसचिव मल्लिकार्जुन सुतार, महिला प्रतिनिधी पल्लवी शेंडगे, पंढरपूर विभाग उपाध्यक्ष चंद्रकांत ढवळे, सहसचिव अजित वाघमोडे, महिला प्रतिनिधी मनीषा अंकुशे, मंगळवेढा विभाग उपाध्यक्ष मिलिंद पेटकर, सहसचिव एस आर कोळी, महिला प्रतिनिधी सविता पापरकर, माढा विभाग उपाध्यक्ष विजय देवकांबळे, सहसचिव परमेश्वर ठोकळ, महिला प्रतिनिधी मनीषा मुंढे, माळशिरस विभाग उपाध्यक्ष चंद्रशेखर लोखंडे, सहसचिव हरी भाकरे, महिला प्रतिनिधी नीता गोडसे, वाहन चालक उपाध्यक्ष राजेश पाटील. सदर सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभा यशस्वी करण्यासाठी रत्नाकर कांबळे, पंकज राठोड, अनिल पवार, खंडू भोसले, प्रथमेश कोळी, सुदर्शन शिंदे, महेश निलंगे, मोईन डोंगावकर, मुबीन कडेचूर, संजय मसने, प्रशांत भांडेकर आदींनी परिश्रम घेतले. सभेचे आभार ज्योतिबा पवार यांनी मानले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.